आहे. सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या अंतर्गत काल पहिल्यांदा 14 जणांना नागरिकत्व प्रमाणपत्रांचं वाटप झालं. या कायद्याअंतर्गत अर्ज केलेल्या या व्यक्तींना केंद्रीय गृहसचिव अजय कुमार भल्ला यांनी ही प्रमाणपत्र सुपूर्द केली. या अधिसूचनेनुसार 31 डिसेंबर 2014 पूर्वी पाकिस्तान, बांगलादेश किंवा अफगाणिस्तानातून भारतात आलेल्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारसी आणि ख्रिश्चन धर्माच्या व्यक्तींनी नागरिकत्वासाठी अर्ज करायचे होते. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये छेडानगर परिसरात कोसळलेल्या फलकाचे सुटे भाग करण्यात आले आहे. या सुट्या भागांसह राडारोडा हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेसह मुंबई अग्निशमन दल, मुंबई पोलीस, 108 रुग्णवाहिका सेवा, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथक, भारत पेट्रोलियम, महानगर गॅस आणि इतर सर्व संबंधित शासकीय तसंच बाह्य यंत्रणा आपसात समन्वय राखून अव्याहतपणे कार्य करत आहे. 13 तारखेला झालेल्या या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू झालाय, तर 91 जखमींना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. पंजाबमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी एकूण मतदारांची अंतिम यादी मुख्य निवडणूक अधिकारी सिबिन सी यांनी प्रसिद्ध केली. सातव्या आणि शेवटच्या टप्प्यात 1 जून रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी 2.14 कोटींहून अधिक मतदार मतदान करण्यास पात्र आहे. राज्यात 100% मतदार छायाचित्र ओळखपत्र इपिक बनवण्यात आली आहे. आदिवासी समाजातील अत्यंत गरीब आणि होतकरू 3 विद्यार्थ्यांना नागपूरच्या महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळूनही वेळेवर प्रवेश शुल्क भरण्यासाठी पैसे नव्हते. गरीब विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द होऊ नये म्हणून सामाजिक जाणीवेतून समाज कल्याण विभागाचे सेवानिवृत्त सहआयुक्त RD Atram, सेवानिवृत्त अपर जिल्हाधिकारी सुधाकर कुळमेथे आणि अधीक्षक अभियंता उज्ज्वल धाबे यांनी 3 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 50,000 रुपयाची मदत केल्यामुळे या विद्यार्थ्यांचा प्रवेश होऊ शकला आहे. नागपूरकरांनी गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये महापूर अनुभवला. पुन्हा महामेट्रोनं अंबाझरी डॅम खाली क्रेझी कॅसलच्या जागेत सेव्हन वंडर्स नावाचा प्रकल्प अवैध पद्धतीनं उभारण्याचं काम सुरू केलंय. या प्रकल्पासाठी महामेट्रोनं कुठलीही परवानगी घेतली नसून प्रकल्पाचं बऱ्यापैकी काम पूर्ण होत आलंय. त्यामुळे यंदा पुन्हा जोरदार पाऊस आल्यास हजारो घरं पुन्हा पाण्याखाली जाऊ शकतात. या विरोधात नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमदार विकास ठाकरे यांनी विभागीय आयुक्तांकडे पत्राद्वारे तक्रार नोंदवली आहे. भुवनेश्वर इथं झालेल्या फेडरेशन चषक 2024 स्पर्धेत भालाफेकपटू नीरज चोप्रानं सुवर्णपदक पटकावलंय. पहिल्या 3 फेऱ्यांमध्ये नीरज दुसऱ्या स्थानावर होता, मात्र चौथ्या फेरीत 82.27 मीटर अंतरावर भाला फेकत त्यांना अव्वल स्थान पटकावलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.